नमस्कार, कांद्याचे मार्केट बघूयात. धाराशिवमध्ये बघा, सरासरी 1400, जास्तीत जास्त 2000 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एखाद्या वागल्याला 1600 1700पर्यंत सुद्धा मार्केट पाहायला मिळत आहे. धाराशिवमध्ये जर बघितलं तर 18 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर सोलापूरमध्ये 13,000 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 100, सरासरी या ठिकाणी 1100 तर जास्तीत जास्त 2150 रुपये मार्केट सोलापूरमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे 13,000 क्विंटलची आवक सोलापूरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर जुन्नर आळेफाट्यामध्ये कमीत कमी 1000, सरासरी 1350 तर जास्तीत जास्त 1700पर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 5000 क्विंटलची आवक जवळपास जे आहे जुन्नर आळेफाट्यामध्ये पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभाव सुधारणा होणे गरजेचे आहे. बाजारभाव या ठिकाणी कमीत कमी 6000 रुपये नाही, कमीत कमी 5000 रुपये तरी झाले पाहिजे. म्हणजे 5 ते 6 हजार रुपये बाजारभाव पाहिजेच. मुंबईमध्ये बघा, जसं जास्तीत जास्त 1700, सरासरी जर बघितलं तर 1200 रुपये मार्केट मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.